भलायकी खात्यान सुरू केली मोफत आय व्ही एफ उपचार पद्धत यशस्वी झाल्या ह्या तंत्रज्ञानाचा उपेग करून गोय वैजक महाविद्यालयात पहिले आय व्ही एफ चलयेक जन्म दिवसात दोतरांक यश मिळत भलायकी मंत्री विश्वजीत राणे हांनी समाज माध्यमांवर ही माहिती दिल्या हे संबंधी आधुनिक वैद्यकीय लोकांक मदत भलायकी खाते बांधील असा असे भलायकी मंत्री विश्वजीत राणे ही सांगले गोमॅको गोयातल्या जोडप्यां मोफत आय व्ही एफ उपचार देऊन दरेका घरात खोस हा पहिल्या आय व्ही एफ चली सिजेरियन पद्धतीन जन्म मिळिल्ले माहिती प्रमाण ही सेवा एक सप्टेंबर दोन हजार तेवीस सांग सुरू झाली मोफत आय व्ही एफ उपचार दिवपी गोय हे देशातले पहिले राज्य ह्या उपचारा खाती शंभरा परस चड दुयेतींची नोंदणी झाल्या जाल्यार अजूनही काय जोडप्यां हाचे वरवीं बरी खबर शक्यताय आसा ही उपचार पद्धत मिळिल्या पहिल्या पंचवीस दुयेतीतल्या दहा दुतींची गुरुवारपणाची सकारात्मक चाचणी झाल्या अशोच माहिती दिवपी बातम्य ऐकूक भांगरभुंचं फेसबुक आणि ट्विटर फॉलो करपाक नाकात ताज्यो ताज्या वाचपा खातीर भेट दियात भंगरभू वेबसाईटी डब्ल्यू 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 डॉट भांगरभू डॉट कॉम तसेच भांगरभुच्या युट्यूब चॅनलाक सबस्क्राईब करात आणि पळयत रावात भरभूं